कशी हा कालवं?
एकदम मोठे गोळे आहेत सगळे, सगळे.
मोठी मोठी आहात ना?
बारकी संपली.
नाही, बारकी नको आम्हाला, मोठीच हा पाहिजे.
या मस्त फ्रेश आहेत.
कशी कशी दिल्या सांगा जरा. वाटा कसं दिल्या?
सगळ्या पाहिजेत.
एक पैसा काय गाव.
एकच पाहिजे वाटा.
हा सांग ना.
हे बाई दोन वाटे 250ला देऊ.
ह्याचं किती सांग?
हे हा एक वाट.
हा ह्याचं
हा घ्या मग 100 रुपये.
100. नीट सांगा व्यवस्थित करून मग.
नाही जास्ती बोलत, संपली हो, तेवढीच राहील. बघा मोठे आहेत सगळे, कुठले पण घ्या.
मोठी मोठी आहात ना?
दोन वाटे घ्या.
दोनशे सांगा मला किती करणार.
200 रुपये द्या जा बस.
नाही, 200 एक हा सांगा आणि हा सांग किती घेणार ते.
200 रुपये द्या हो, 200 देऊ.
150 करून द्या मला.
150ला येतील भाऊ, मोठे आहेत.
हा मोठ्यावर घेणार.
या बघा, एकाची सांगते मी.
घेतलं ना तुझ्याकडून, माहिती आहे तुला, तुझ्याकडून घेतले आधी.
माहिती आहे, माहिती आहे. चिंबोऱ्यांचं सांगायला आलते ते, पण तुम्ही नव्हतो.
हो नीट सांग मला. बघ हा पाहिजे आम्हाला.
हा घ्या आणि हा घ्या.
हा सांग मग मला व्यवस्थित. चल 150 करून दे चल मला.
150ला 75 75.
ना अरे दे ना तो.
दोघांचे सांगतात 250, 200 रुपये द्या. मी 4-5 लावते त्याच्यात. देऊ साफ बीफ करून देऊ का काय करू?
नको नको, 150 कर ना.
साफ करून देऊ ना.
150 करून दे ना मला. 150 करून दे.
150 देता.
दे ग दे ग, तुझ्याकडून नेलंय माहिती आहे तुला आता. मग परत येते तुझ्याकडे घेऊ तर. 150 करून बरोबर.
तेवढीच राहिली बसायला. फ्रेश फ्रेश, का टेन्शन नको. साफ
मोठी कालवं आहेत मस्तपैकी.
साफ करून द्याव ना.
हा साफ करून दे. मस्तपैकी मोठी मोठी कालवं आहेत. तुम्ही सकाळी जात असाल ना काढायला?
सकाळी 4 वाजता जायला लागतं, म्हणजे डाची आणायच्या आणि घरी फोडायच्या.
काय सांगता? अच्छा, घरी आणून फोडता? हां.
मिस्टर आणतात. आता बाजारात जातील तर ते जाईन, नाही तर जाणार नाही. मग तेवढं जाईन बरं.
याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे. तेल मस्त तापलं आहे. लाल तिखट आणि हा गरम मसाला, टमॅटो, ओलं खोबरं, आलं लसूण, थोडीशी चिंच मी एकत्र वाटून घेतली आहे, ही पेस्ट त्याच्यात घालते. तर इथे आता मस्त असं कालव्यांचा रस्सा, कालवण, कालव्यांचं कालवण तयार आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त अशी तरी पण आली आहे, झणझणीत चमचमीत असं मस्त कालवण रेडी आहे. आणि मस्त कालवे असे मोठे मोठे आहेत आणि मस्त कालवे असे मोठे मोठे कालवे आहेत, असे मस्त ते टम्म फुगलेत, शिजलेत, झालेत. आता खाण्यासाठी आम्ही आतुरत झालो आहे, भूक लागली आहे. सो नक्की व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.